नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, युनिफाईड पेन्शन योजनेला मंजुरी. काय आहे तरतूद, काय आहे युनिफाईड पेन्शन योजना, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने एका नवीन पेन्शन योजनेला शनिवारी मंजुरी दिली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम असं या योजनेचं नाव आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी जोर धरत असताना आता केंद्र सरकारने मोठी घोषणा केली आहे. केंद्र सरकारने आता नवीन पेन्शन योजना अर्थातच NPSच्या ऐवजी युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. या एकीकृत पेन्शन योजनेला केंद्रीय कॅबिनेट बैठकीत मंजुरी मिळालेली आहे. या नवीन योजनेच्या माध्यमातून जर एखादा कर्मचाऱ्याने किमान 25 वर्ष काम केले असेल तर निवृत्तीपूर्वीच्या नोकरीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. जर एखाद्या निवृत्ती वेतनधारकांचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला कर्मचाऱ्यांच्या मृत्यूपर्यंत मिळालेल्या पेन्शनपैकी 60% रक्कम मिळेल. 10 वर्षानंतर कोणी नोकरी सोडल्यास त्याला 10,000 रुपये पेन्शन मिळेल. युनिफाईड पेन्शन योजनेचा सुमारे 23 लाख कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. काय आहे नवीन योजना पहा मित्रांनो. जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान 25 वर्ष काम केले असेल तर त्याला निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी पगाराच्या किमान 50% रक्कम मिळणार. पेन्शनधारकांचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शनपैकी 60% रक्कम मिळते. जर 10 वर्षांनी नोकरी सोडली तर कर्मचाऱ्यांना 10,000 रुपये पेन्शन मिळेल. कर्मचाऱ्यांना NPS किंवा UPS यापैकी एक पर्याय निवडायचा अधिकार असेल. पेन्शनमध्ये सध्या कर्मचाऱ्यांचा 10% वाटा आहे तर केंद्र सरकारचा 14% हिस्सा आहे. यापुढे आता केंद्र सरकारचा 18% हिस्सा असेल. नवीन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. नवीन पेन्शन योजनेनुसार 1 जानेवारी 2004 नंतर रुजू झालेल्या परंतु सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही ही नवीन योजना लागू होईल. तसेच या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर पहिल्या वर्षी 800 कोटी रुपयाचा बोजा पडणार असून त्यानंतर सुमारे 6,000 कोटीचा बोजा सरकारी तिजोरीवर पडेल अशी माहिती आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.